आज महायुतीच्या वतीनं महायुती सरकारने केंद्र सरकार आणि राज्यामध्ये राबवलेले महिलांच्या संदर्भातले धोरण, त्याचबरोबर येणाऱ्या कालावधीमध्ये महिलांसाठी राबवायचे उपक्रम या संदर्भात आपण संवाद साधणार आहोत. माझ्या समवेत हर्षदाजी फरांदे, गौरीताई जाधव, सुनीताताई वाडेकर, सुदर्शनाताई त्रिगुणा, सोनालीताई निकाळजे या ठिकाणी महायुती म्हणून, महायुती पक्षाचे प्रतिनिधी म्हणून उपस्थित आहेत. त्याचबरोबर आपल्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली गेले दहा वर्षामध्ये देशवासियांच्या जीवनमान उंचवण्याकरता अनेक योजनांची प्रभावी अशी अंमलबजावणी करत देशाच्या शेतकरी, कष्टकरी, कामगार, माता भगिनी अशा सर्व क्षेत्रातल्या घटकांना सर्व सर्वसमावेशी व व्यापक स्वरूप प्राप्त करून देताना अनेक कल्याणकारी योजनांची अंमलबजावणी झाली. यामध्ये प्रामुख्याने उल्लेख करावा असा, महिलांची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी त्यांना कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रमाअंतर्गत प्रशिक्षण देऊन स्वतःचा व्यवसाय उभा करण्यासाठी लखपती दिदी योजना सुरू केली. देशातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल असणाऱ्या मध्यम कुटुंबातील महिलांना घरगुती गॅस सिलेंडर देण्यासाठी प्रधानमंत्री उज्ज्वला योजना लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला. महिलांना आत्मनिर्भर करण्यासाठी मोफत शिलाई मशीन, मोफत योजना, घरकाम करणाऱ्या महिलांसाठी मोफत पीठ गिरणी योजना, महिला सन्मान बचत प्रमाणपत्र योजना, सखी वन स्टॉप सेंटर या माध्यमातून हिंसेपासून पीडित महिलांना संरक्षण व सहाय्यता याकरता संपूर्ण देशभर ही योजना सुरू करण्यात आली. देशातील गरोदर माता व स्तनदा महिलांना मातृत्व वंदना योजना, घरगुती सहाय्यता योजनेअंतर्गत सहा हजार रुपयाची रक्कम दिली जाते. कन्यादान योजनेअंतर्गत अनुसूचित जाती, भटक्या जाती जमाती, विशेष मागास प्रवर्गातील लाभार्थी जोडप्यांच्या पालकांना वीस हजार आर्थिक रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. पंतप्रधान समर्थ योजनेअंतर्गत भरतकाम, विणकाम, टेलरिंग, मेहंदी, ब्युटी पार्लर अशा रोजगारक्षम योजना करता प्रशिक्षण दिले जाते. पंतप्रधान किसान सन्मान निधीच्या माध्यमातून देशभरातील शेतकऱ्यांना आर्थिक पाठबळ देण्यासाठीचा एक वर्षामध्ये सहा हजार रुपयाची आर्थिक मदत दिली जाते. अशा स्वरूपाच्या या केंद्र पातळीवरती योजना राबवत असताना राज्य सरकारने देखील अतिशय चांगल्या पद्धतीच्या योजना राबवल्या. मी महायुती सरकारचे मनापासून आभार यासाठी व्यक्त करते की त्यांनी लेक लाडकी योजनेच्या माध्यमातून ज्यावेळेस जन्माला मुलगी येते त्यावेळेस तिच्या नावावरती रोख रक्कम पाच हजार रुपये, ती पहिलीत गेल्यानंतर सात हजार रुपये, त्याचबरोबर ती अठरा वर्षाची पूर्ण झाल्यानंतर पंच्याहत्तर हजार रुपये रोख रक्कम तिला मिळणार. याचाच अर्थ आत्तापर्यंत सबलीकरण, सक्षमीकरण हे शब्द वापरले जात होते, पण एक राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष नात्याने मी महाराष्ट्रात फिरत असताना प्रामुख्याने ग्रामीण भागामध्ये हा प्रश्न प्रकर्षाने जाणवत होता.
की अठरा वर्ष पूर्ण होईपर्यंत आणि मुलीच्या शिक्षणासाठीचं आर्थिक नियोजन हे फारशा कुटुंबामध्ये होत नव्हतं आणि म्हणून लेक लाडकी योजना ही अतिशय प्रभावी योजना आहे, ज्यामध्ये मुलीच्या जन्मापासून अठरा वर्षापर्यंत तिला खऱ्या अर्थानं या निधीचा फायदा तिच्या शिक्षणासाठी होणार आहे आणि शिक्षण चांगल्या पद्धतीचं मिळालं तर स्वतःच्या पायावरती उभं राहत असताना आत्मविश्वास आणि आत्मबळ देण्याचं काम या महायुती सरकारच्या माध्यमातून केलं जात आहे. महाराष्ट्र विधवा पेन्शन योजनेअंतर्गत दरमहा महिलांना देण्यात येणाऱ्या योजना, त्याचबरोबर गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजना असेल, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना असेल, या सगळ्या योजनाबरोबर माझी कन्या भाग्यश्री योजना असतील, राज्यातील महिलांना पन्नास टक्के दरात एस टीने प्रवास असेल, त्याचबरोबर संजय गांधी निराधार योजना आहे, इंदिरा गांधी विधवा पेन्शन योजना आहे. या सगळ्या योजना देत असताना विशेष उल्लेख करावा असं वाटतं तो म्हणजे गेल्या तीन महिला धोरणामध्ये ज्या काही त्रुटी राहिल्या होत्या त्या भरून काढत महायुती सरकारने चौथा महिला धोरण हे राज्यात येऊ घातलं आणि या चौथ्या महिला धोरणामध्ये खऱ्या अर्थानं नऊ महिने नऊ दिवस गर्भात वाढवणाऱ्या बाळाला आई जन्म देते, बाळंतपणाच्या कळा ती सोसते, पण प्रत्येक वेळेस बाळाच्या नावापुढे पित्याचं नाव लागतं. या चौथ्या महिला धोरणामध्ये खऱ्या अर्थानं मातृत्वाचा सन्मान केला गेला आणि बाळाच्या नावापुढे आधी आईचं नाव आणि मग पित्याचं नाव दिलं गेलं. हा आमच्यासाठी फार मोठ्या मातृत्वाचा सन्मान आहे. सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी जे काही निर्णय घेतले ते खऱ्या अर्थानं अंमलात अंमलात आणत असताना त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीच्या योजना त्यांच्या माध्यमातून राबवल्या. यामध्ये अस्मिता योजनेमुळे किफायतशीर दरात सॅनिटरी नॅपकिन मुली आणि महिलांना उपलब्ध झाले. त्याचबरोबर स्त्रीभ्रूण हत्या हत्येपासून वाचवण्यासाठी आणि मुलीला शिक्षित करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बेटी बचाव बेटी पढावच्या अभियानाचा प्रारंभ केला आणि तो खऱ्या अर्थानं राज्यापर्यंत मोठ्या लोकचळवळीतून पोहोचवला गेला. माझी कन्या भाग्यश्री योजनेच्या माध्यमातून अनेक कुटुंबापर्यंत ह्या योजना पोहोचवत असताना या कुटुंबांना त्याचा लाभ दिला गेला. मुख्यमंत्री शिशु स्वागत किटच्या माध्यमातून बालमृत्यू, कुपोषणाचे प्रमाण कमी करण्यासाठी राज्यात शासकीय रुग्णालयात होणाऱ्या कोणत्याही महिलेच्या पहिल्या प्रसूतीच्या वेळेस जन्मणाऱ्या नवजात बालकांना हे किट देऊन त्यांच्या निर्णयाचं स्वागत करण्यात आलं. यामध्ये महाराष्ट्र आर्थिक विकास महामंडळ अर्थात मावी यांच्या माध्यमातून बचत गटांनी उत्पादित केलेल्या मालाला अगदी ॲमेझॉनपर्यंत पोहोचवण्याचं काम करण्यात आलं. याशिवाय उमेद अभियानाअंतर्गत मोबाईल ॲप सुरू करून त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं बचत गटाची फार मोठी चळवळ ऑनलाईन पद्धतीने देखील महाराष्ट्रात उभी करण्यात आली. उद्योगिनी महिला सक्षमीकरण योजनेच्या माध्यमातून बचत गटांना बिनव्याजी कर्ज आणि त्याचबरोबर या कर्जाच्या माध्यमातून दहा हजारहून अधिक बचत गटांना शून्य टक्के व्याजदराने कर्ज पुरवठा हा केला जातो, जेणेकरून खऱ्या अर्थानं बचत गटाच्या माध्यमातून महिलांना आर्थिक सक्षम बनवण्याचा उपक्रम या माध्यमातून केला गेला. ग्रामीण भागातील महिला भगिनींच्या उद्यमशीलतेला प्रोत्साहन देण्यासाठी नवतेजस्विनी ही योजना राबवण्यात आली. या माध्यमातून अनेक महिलांना खऱ्या अर्थानं स्वतःच्या पायावर उभं राहत एक चांगली सक्षमतेची ताकद घेऊन समाजामध्ये वावरण्यासाठी आत्मबळ देण्याचा प्रयत्न केला गेला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जाहीरनामा सादर केला.
या जाहीरनाम्यामध्ये राज्यातील महिला, मुली व बालकांना समान संधी व सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कटिबद्ध असून त्यांची सामाजिक, आर्थिक व इतर क्षेत्रातील विकास साधणे यासाठी पोषक योजना आणि धोरणे राबवू. मुलांच्या नावात वडिलांसोबत आईच्या नावाचा उल्लेख जो मी यापूर्वी आता तुम्हाला सांगितला तो जो राज्यापुरता मर्यादित आहे, हा क्रांतिकारी निर्णय देशपातळीवर राबवण्यासाठी आम्ही संकल्पित आहोत. महिला बचत गट आणि महिला उद्योजकांना सुरक्षित बाजारपेठा आणि आर्थिक सुविधांचे सुसूत्रीकरण यावरती आमचा भर राहील. अतिशय महत्त्वाची गोष्ट जी गेली मी अडीच वर्षामध्ये पाहते ते म्हणजे ह्युमन ट्राफिकिंग. या ह्युमन ट्राफिकिंगच्या माध्यमातून खरी फार मोठी चळवळ उभी राहत असताना गेल्या अडीच वर्षामध्ये मला राज्य महिला आयोगाच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करता आलं. मिसिंग केसेसमध्ये दाखल झालेल्या केसेसचा तपास जर तीन महिन्यामध्ये लागला नाही तर या केसेस ह्युमन ट्राफिकिंगमध्ये दाखल केल्या जातात आणि खऱ्या अर्थाने याचा तपास करत असताना विशेष सक्षम यंत्रणा उभी करणं हे आमचं धोरण असेल. अनेक म-, मुलींची, महिलांची जी तस्करी गेल्या अडीच वर्षामध्ये होत होती किंवा त्या अगोदरी, पण अडीच वर्षामध्ये आखाती देशांमधून या महिलांना, मुलींना भारतात देशात परत घेऊन महाराष्ट्रात परत आणण्यासाठी आम्ही यशस्वी झालो याचं मनाला समाधान वाटतं. पण पूर्णपणे यश मिळवण्यासाठी अजूनही चांगल्या पद्धतीची सक्षम यंत्रणा उभी करणं हे आमचं धोरण असेल. बालकल्याण आणि विशेष गरजा असलेल्या मुलांसाठी तसेच देशभर देखभाल व सुरक्षित गरज असलेल्या मुलांसाठी अर्थसंकल्पात पुरेशी तरतूद राहील यासाठी आम्ही विशेष लक्ष देत आहोत. हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जाहीरनाम्यामधील विशेष तरतूद महिलांसाठी असलेले. भारतीय जनता पक्षाने देखील आपला जाहीरनामा सादर करेल येणाऱ्या कालावधीमध्ये. आत्तापर्यंत घेतलेले निर्णय यशस्वी झाल्यानंतर पुढील काळामध्ये जे काही जाहीरनाम्यामध्ये निर्णय घेण्याचा मानस व्यक्त केलेला आहे त्यामध्ये आत्तापर्यंत एक कोटी ग्रामीण महिलांची लखपती दिदी म्हणून क्षमतावृद्धी झालेली आहे. आता ही क्षमतावृद्धी तीन कोटी ग्रामीण महिलांना लखपती दिदी बनवण्यावर येणार आहे. महिला बचत गटांना सेवा क्षेत्राशी जोडून बचत गटांची उत्पादने ग्राहकांपर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था तयार केली जाणार आहे. औद्योगिक आणि व्यावसायिक क्षेत्रात कार्यरत महिलांसाठी बालगृहांसारख्या मूलभूत सोयीसुविधाही उपलब्ध करून असणारी वसतिगृह बनवणार आहे. नारी शक्ती वंदन अधिनियमाची अंमलबजावणी करणार. पोलीस ठाण्यात शक्ती डेस्क म्हणजे महिला मदत कक्ष स्थापन केले आहेत. आता तक्रारींचा कालबद्ध तपास आणि कारवाई करता त्यांचा विस्तार करणार. आणीबाणीच्या परिस्थितीमध्ये इमर्जन्सी रिस्पॉन्स सपोर्ट सिस्टीम विस्तार करून आणीबाणीसाठीची हेल्पलाईन एकशे बाराची क्षमता वाढवणार. या आणि अशा प्रकारच्या अतिशय चांगल्या पद्धतीची धोरणं ही महायुती सरकारने आत्तापर्यंत राबवलेली आहेत आणि इथून पुढच्या कालावधीमध्ये देखील राबवली जातील. महाराष्ट्रामध्ये नवीन वोटरची संख्या मोठ्या प्रमाणात वाढतीये, त्याचबरोबर महिलांच्या मतदानाचा टक्का हा दिवसेंदिवस वाढतोय. जवळजवळ सव्वा पाच कोटी महिलांची संख्या ही मतदार म्हणून मागच्या वेळेस नोंद झालेली होती आणि अधिकची संख्या यामध्ये नोंद होत असताना गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सन्माननीय पंतप्रधान मोदी साहेबांना मतदान करणाऱ्यांमध्ये सर्वाधिक संख्या ही महिला भगिनींची होती आणि खऱ्या अर्थाने महिलांनी केलेलं मतदान हे राज्यासाठी, देशासाठी निर्णायक राहिलं. अर्थकारण आणि राजकारण ठरवत असताना महिलांच्या मतदानाचा टक्का हा फार मोलाचा आणि महत्त्वाचा होता आणि म्हणून आम्हाला खात्री वाटते येणाऱ्या या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देखील अतिशय चांगल्या पद्धतीचं मतदान या महिला भगिनी करतील. कारण सबलीकरण, सक्षमीकरण आणि सुरक्षितता हे जर कोणाच्या हाती असेल तर ते महायुती सरकार म्हणजे सन्माननीय पंतप्रधान मोदी साहेब यांच्या हातामध्ये असताना अतिशय विश्वासाने हे मतदान केले जाणार. आमच्या महिला भगिनींचा सगळ्यात जिव्हाळ्याचा विषय हा किचन आणि किचनचं बजेट असतं. त्याच्यामुळे तुम्ही हा प्रश्न विचारले, पण आम्ही इथं बसलेल्या सगळ्याच गृहिणी आहोत. आठ मार्च जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं सन्माननीय पंतप्रधान मोदी साहेबांनी आम्हाला गॅस सिलेंडरमध्ये कपात करत एक गिफ्ट दिली. म्हणून आम्ही महिला भगिनींना सांगतो की जास्तीचं मतदान केलं तर एकजुटीने आपल्याला अजून मागता येईल की जेणेकरून अजून त्यांनी खऱ्या अर्थाने कपात करावी आणि झाली पाहिजे, जेणेकरून आम्हाला ते वापरताना सोयीस्कर. तर मध्यमवर्गीय कुटुंब, ग्रामीण भाग, शहरी भाग या सगळ्यांमध्ये जर खऱ्या अर्थानं पाहिलं तर मी प्रत्येक वेळेस सांगत असते की अर्थसंकल्प सादर झाला की आम्हा महिला भगिनींचं लक्ष हे किचन आणि किचनच्या बजेटकडे असतं. त्याच्यामुळे आताच्या या बजेटमध्ये किंवा महिलांसाठी ज्या सुविधा दिलेत त्या सर्वाधिक सुविधा आहे. म्हणून मी राज्याच्या वित्तमंत्र्यांच्या मनापासून आभार व्यक्त करेल यासाठी की ज्या पद्धतीने आम्ही तुम्हाला इतर विभाग सांगितला तसा माविमचा सांगितला, सर्वाधिक निधी हा माविमला दिला. त्याचबरोबर महिलांच्या या बजेटवरती आर्थिक तरतुदीत जास्त चांगल्या पद्धतीने केली तर निश्चितपणाने आम्हाला या बजेटमध्ये समाधान मिळेल. पण प्रत्येक महिलेला परवडेल अशा पद्धतीने हे बजेट असावं ज्याच्यामध्ये सिलेंडर सिलेंडरचाच विषय आहे, त्याच्यामध्ये सिलेंडरच्या किमती या प्रत्येक महिन्याच्या एक तारखेला जसं डिझेल पेट्रोलच्या वाढतात तशा सिलेंडरच्याही वाढत जातात. त्याच्यामुळे साहजिकच हा विषय केंद्र सरकारचा आहे. म्हणून आमचे जेव्हा संसदेमध्ये खासदार निवडून जातील तेव्हा आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने आम्ही देखील तो आवाज तिथपर्यंत पोहोचू. मी कायम सांगत आले की या आयोगाच्या माध्यमातून मला खोलापर्यंत जाताना प्रत्येक जिल्हानिहाय काम करत मी हा आढावा घेतलेला आहे. याच्यामध्ये खऱ्या अर्थानं पोलीस यंत्रणा त्यांचं काम करतं आणि देशामधील सर्वाधिक कठोर कायदे हे महाराष्ट्रामध्ये आहेत. त्याची अंमलबजावणी प्रकर्षाने होणं फार गरजेचं असताना सुद्धा बऱ्याच वेळा पोलीस स्टेशनमधून ज्या केसेस ह्या कोर्टात जातात त्याचा पाठपुरावा करत खऱ्या अर्थानं विधी सेवा प्राधिकरणाकडून ते पाठपुरावा करत असताना काही ठिकाणी विलंब होत असतो किंवा काही ठिकाणी पुरावे मिळत नाही, म्हणून या घटना दिवसेंदिवस वाढत जातात. यामध्ये मिसिंग केसेस देखील मोठ्या प्रमाणात आहेत. मला असं वाटतंय तुम्हाला सगळ्यांच्या माहितीसाठी सांगते, गेल्या वर्षी पंधरा मेला जी पहिली पत्रकार परिषद घेतली की महाराष्ट्रामधल्या मिसिंग केसेस किती, ते पहिल्यांदा मी जाहीर केल्या होत्या राज्य महिला आयोगाच्या वतीनं. त्याच्यासाठी विशेष पथक नेमत या मिसिंग केसेसवरती आपण काम केलं आणि मला समाधान वाटते की दीड वर्षाच्या कालावधीमध्ये आपण अतिशय चांगल्या पद्धतीचं काम यामध्ये करू शकलो. पण केवळ कायदा आहे, सुव्यवस्था आहे, प्रशासन आहे आणि त्यांनी सगळी जबाबदारी पेलावी असा प्रश्न आहे का? तर बिलकुल नाही. कारण माझ्याकडे ज्या काही केसेस आले त्याच्यामध्ये जवळजवळ आठ ते नऊ केसेस अशा आहेत की ज्यामध्ये जन्मदाता पित्याने मुलीवरती बलात्कार केला. त्याच्यामुळे सांगायला खेद वाटत राहतो की कायदा आहे, प्रशासन पण आहे, सुव्यवस्था आहे, पण जिथं कायदा उंबऱ्याच्या बाहेर सुरू होतो, चार भिंतीच्या आत काय हा प्रश्न पडतो. मग आपली नात्यांची वीण काय, नात्यांचे संस्कार काय, नाती काय, हे सुद्धा लक्षात येऊ नये इतकी माणसाची माणुसकी जर संपत असेल तर त्या ठिकाणी आता आपण आपण पुढे येऊ. खऱ्या अर्थानं त्याची जागृती करणं फार महत्त्वाचं.
तुम्ही म्हणताय कठोर कायदे पाहिजे आहेत, ते असताना सुद्धा हा प्रकार कमी होत नाहीत, मग काय केलं पाहिजे?
नाही, या सगळ्यांमध्ये आम्ही सातत्याने सांगत असतो, प्रशासन हे ते त्यांचे सगळे काम करत राहतील, पण आपण सगळ्यांनी एकत्र येत अशा घटना, मी ह्या केसेस मी स्वतः हाताळते. या सगळ्या घटनांमध्ये आता कायद्याने काय करावं हा प्रश्न आहे. जेव्हा जन्मदाता पिता मुलीवर बलात्कार करतो तेव्हा काय केलं पाहिजे? कायद्याच्या चौकटीतून शिक्षा होईल, फाशीची शिक्षा होईल म्हणून आम्ही पाठपुरावा करतो, पण त्यामध्ये त्या मुलीच्या आयुष्याचं काय, ज्याच्यावर अत्याचार झाला त्यामध्ये त्या मुलीचं आयुष्याचं काय, हा प्रश्न अनुत्तरित राहतो. पुढेही अनेक तिला सरकारच्या माध्यमातून सुविधा वगैरे देण्याचा प्रयत्न केला जातो, पण खऱ्या अर्थानं आजही समाजाची मानसिकता बदलण्यासाठी आपल्या सगळ्यांना एकत्र आलं पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं कायदा सुव्यवस्था प्रशासन हे महाराष्ट्रामध्ये देशात सगळ्यात जास्त ताकदीने काम करत असताना आमच्यातला माणूस आणि माणुसकी संपत चालली आहे, कदाचित आमच्यातली भावना संपत चालली आहे, आमच्यातली नात्याची वीण संपत चालली आहे, म्हणून इतके मोठ्या प्रमाणात प्रश्न निर्माण होत असताना आता आम्हाला देखील एकत्र प्रशासनाबरोबर काम केलं पाहिजे. मला माहीत नाही तुम्ही फॉलो करताय का नाही किंवा काय, शासन सरकारमध्ये असो नसो, जिथे जिथे अशा घटना घडल्या त्याच्याबद्दलचा आम्ही तीव्र प्रतिकार केलेला आहे. देशातल्या सगळ्या राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षांनी एकत्र येत नॅशनल कमिशन प्रेसिडेंटला पत्र पाठवत त्याच्याबद्दलचा निषेध व्यक्त करत त्या राज्याच्या सरकारला धारेवर धरत आम्ही हे प्रश्न विचारलेले होते. जे गोष्ट चुकीची आहे ती चुकीचीच आहे. तुम्ही असं बिलकुल आज पत्रकार परिषदेला समोर बसले म्हणून किंवा काही की एखाद्या गोष्टीवर आपण प्रश्न विचारू आणि मग त्या कोटीत आपण अडकू असं गैरसमज अजिबात करू नका. मला जन नाही नाही माझं मी उत्तरच देते, त्याच्यामुळे माझं ट्विट किंवा त्यावेळेचं जर व्हिडिओ पाहिला असेल तर राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणून माझ्यासहित देशातल्या सगळ्या आयोगाच्या अध्यक्षांनी याच्या संदर्भात आवाज उठवला होता. चुकीच्या गोष्टी आहेत त्याच्या चुकीच्या गोष्टींना आम्ही विरोध करतो. राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणून मी त्यावेळेस आम्ही स्वतः पत्र पाठवली होती, सन्माननीय पंतप्रधान मोदी साहेबांना होती, नॅशनल कमिशन प्रेसिडेंटला होती. राज्य महिला आयोग राज्याचे अध्यक्ष म्हणून आम्हाला अधिकार हा नॅशनल प्रेसिडेंटपर्यंत असतो, त्याच्यामुळे त्यावेळेसही आम्ही ती पत्र पाठवून त्या संदर्भातला निषेध व्यक्त केलेला होता. समाजामध्ये पूर्वी कुटुंब संस्था ही प्रत्येक समाजाचा पाया आहे, तो टिकवण्यासाठी राज्यामध्ये प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये भरोसा सेल सुरू केलेला आहे, जेणेकरून खऱ्या अर्थानं दोन कुटुंबामध्ये काउन्सिलिंग व्हावं आणि कुटुंब म्हणजे काय हे त्यांना समजावं. पण मला आवर्जून सांगायचं आहे, प्री मॅरेज काउन्सिलिंग फार महत्त्वाचं आहे. आपल्याकडं लग्न झाल्यानंतर काउन्सिलिंग केलं जातं, पण लग्नानंतर पूर्वी असं होत नव्हतं. आमच्याकडे येणाऱ्या केसेसमध्ये लग्नानंतर एक महिन्यामध्ये डिवोर्स मागायला येणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणातली. खरं तर कुटुंब काय हे पालकांनी मुलांना सांगायला पाहिजे होतं, तर पण ते आपण सांगायला कुठेतरी कमी पडतोय. समाजाची मानसिकता बदलण्यासाठी आता आमची मागणी आहे की मॅरेज काउन्सिलिंग आफ्टर मॅरेज काउन्सिलिंगपेक्षा प्री मॅरेज काउन्सिलिंग असावं आणि अगोदरच की कुटुंब म्हणजे काय, कुटुंबातली जबाबदारी म्हणजे काय, कुटुंब संस्था म्हणजे काय, हे आपण सांगणं फार गरजेचं आहे. त्याच्यावरती भर दिला पाहिजे. आणि आमच्याकडे ज्या ज्या डिवोर्ससाठीच्या केसेस येतात त्याच्यासाठी आम्ही शंभर टक्के काउन्सिलिंग आधी करतो आणि फक्त एकदा करत नाही, तीन वेळा काउन्सिलिंग स्टेप होतात, त्याच्यानंतर परत कोर्टामध्ये काउन्सिलिंग होतं, त्याच्यानंतर तीन काउन्सिलिंग होतात आणि फायनली आम्ही ते निकाल देत असतो. पण यामध्ये कुटुंबाने एकमेकांना समजून घ्यावं यावरती आमचा भर असतो, कारण विसंवादामुळे अनेक प्रश्न निर्माण होतात, त्यांच्यामध्ये सुसंवाद घडला पाहिजे यासाठी प्रकर्षाने आम्ही काम करतो. निवडणुकीच्या दरम्यानची वक्तव्य, निवडणुकीच्या दरम्यानची कृती, निवडणुकीदरम्यान राबवण्यात येणारी यंत्रणा यावरती पूर्णपणे कंट्रोल हा निवडणूक आयोगाचा असतो. निवडणूक आयोगाला त्यामध्ये काही आक्षेपार्ह वाटलं तर राज्य महिला आयोग त्यामध्ये हस्तक्षेप करते. पण अशा कोणत्याही पद्धतीची तक्रार जर आमच्याकडे आली नाही तर याच्याबाबत कोणालाच तक्रार नाही असं आम्ही ग्राह्य धरतो. त्याच्यामुळे निवडणूक आयोग या संदर्भात त्यांची निवडणूक कालावधीमधील कामगिरी करत असताना राज्य महिला आयोग हस्तक्षेप करत. पण ते हे वाक्य बोलण्या अगोदर कुठल्या अनुषंगाने बोललेत हे पण पाहणं फार महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे आपण एका एका वाक्यावरती जर बोलायला सुरुवात केली तर मला असं वाटतं की प्रत्येकाची सगळी वाक्य निघतील. त्याच्यामुळे वाक्य कोणत्या विषयाच्या अनुषंगाने घेतलेत हे फार महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे अगोदर त्या कोणत्या अनुषंगाने कोणती उदाहरणं दिलीत आणि समोर असलेला क्राऊड कुठल्या पद्धतीचा होता आणि त्यासाठी ते बोललेले आहेत का हे पाहावं लागेल. माहिती न करता एका वाक्यावर बोलणं चुकीचं ठरेल. मला आवर्जून तुम्हाला फक्त एक गोष्ट सांगायची आहे, महिला आयोगाच्या बाबत काहीतरी शंका मनामध्ये दिसतीये. बऱ्याच समाजामध्ये घडणाऱ्या घटनांमध्ये आम्ही गँगरेप असेल, रेप असेल, रेप मर्डर केसेस असेल यामध्ये आम्ही सुमोटो करतो, कारण की या महिला आपल्यापर्यंत किंवा त्यामधील पीडित महिला ग्रामीण भागातल्या या आयोगापर्यंत पोहोचू शकणार नाही. पण तातडीने सुमोटो करत स्वतः आम्ही त्याची दखल घेतो आणि आम्ही त्याच्यामध्ये अर्जदार म्हणून होतो. या सुमोटोमध्ये स्वतंत्र आम्ही फास्ट ट्रॅक कोर्ट क्रिएट करून त्यामध्ये न्याय देण्याची भूमिका या सगळ्यांमध्ये करत असतो. दुसरी गोष्ट मला तुम्हाला सगळ्यांना आवर्जून सांगायचं आहे, अशी कोणी विधानं केली किंवा अशा संदर्भात कोणी बोललंय त्यामध्ये महिलांचं काही ऑब्जेक्शन आलं नाही, कोणी त्याच्याबद्दलची तक्रार दाखल केली नाही, तर आम्हाला यामध्ये सुमोटो करता येत नाही, कारण की आमच्या हिंसात्मक घटनेच्या बाबत हे कुठेही अंतर्गत होत नाही. त्याच्यामुळे ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. आणि समाजामध्ये अशी कुठलीही घटना घडली की त्याच्या संदर्भाची तक्रार जर आयोगाकडे आली तर संबंधित व्यक्तीकडून खुलासा मागून त्या तक्रारीचं निरसन केलं जातं किंवा आपल्याला माहिती घेतली जाते. कारण ज्या पद्धतीने अर्जदाराला संधी दिली जाते त्याच पद्धतीने गैरअर्जदाराला देखील आम्ही संधी देतो, कारण की प्रत्येकाला त्याची भूमिका, त्याचं मत मांडण्याचा अधिकार आहे आणि हे स्वातंत्र्य आपल्याला घटनेने दिले. त्याच्यामुळे मला आवर्जून सांगायचं आहे की प्रत्येक वाक्यागणिक आपण अशा पद्धतीची कारवाई करत नाही. त्याच्या संदर्भातली जर तक्रार कोणाची असेल तर आपण कारवाई करतो. मला असं वाटतं की आजच्या या अनुषंगाने
तुम्ही तुम्ही पहिल्यांदा आज भाजप कार्यालयामध्ये आलात, सत्कार स्वीकारला, काय भावना आहे?
मी तिसऱ्यांदा भाजप कार्यालयामध्ये आले.
पहिल्यांदा समन्वय समितीच्या बैठकीच्या निमित्तानं आदरणीय चंद्रकांत दादांसमोर दोन बैठका माझ्या आमच्या पक्षाच्या आणि इतर पक्षांच्या या कार्यालयामध्ये झाल्या आणि आज आम्ही सगळ्या महिला एकत्र आहोत, त्याच्यामुळे साहजिकच महिलांची ताकद आपण पाहत आहे आणि एक मनाला समाधान आहे की एक महिला शक्ती एकत्र येत चांगल्या पद्धतीने चांगल्या व्यक्तींना साथ देतोय आणि खऱ्या अर्थानं महिलांसाठीचं राबवत असलेलं धोरण असेल, योजना असतील, लोककल्याणकारी योजनांच्या माध्यमातून महिलांपर्यंत पोहोचवत सबलीकरण, सक्षमीकरण आणि सुरक्षितता ही तळागाळापर्यंत घेऊन जातोय. कोणतंही सरकार सत्तेमध्ये आलं की विरोधक हे कायम वाक्य वापरत असतं, कायम विरोधकाचं एक वाक्य ठरलेलं असतं. त्याच्यामुळे विरोधकाची भूमिका ही असते की सत्ताधारी कोणीही असू दे, त्या सत्ताधाऱ्यांवर टीका करणं आणि प्रत्येक वाक्याला ऑब्जेक्शन घेणं ही विरोधकाची भूमिका असते. त्याच्यामुळे सत्तेत आल्यानंतर मी असं दावा करणारच नाही की ह्या सगळ्या गोष्टींमध्ये अत्याचार कमी झालेत किंवा ह्या घटना कमी झाल्यात किंवा अशा, पण या सगळ्यांमध्ये मला एक निश्चितपणाने माहिती मिळते ती म्हणजे मी गेल्या आयोगाचं अध्यक्षपदाचं काम करत असताना समोर येऊन तक्रार मांडणाऱ्या महिलांची संख्या निश्चितपणाने वाढली, कारण की त्यांना एक जाणीव झाली की आपण किमान तक्रार मांडू शकतो, यापूर्वी असं होत नाही. लॉकडाऊन कालावधीमध्ये सर्वाधिक डीव्ही केसेस घडल्या. या डीव्ही केसेस घडत असताना त्या मांडणाऱ्यांची संख्या देखील तितक्या मोठ्या प्रमाणात वाढली होती. त्यांना न्याय देण्याची भूमिका घेतली. आणि मला सांगायचं तात्पर्य इतकंच की घटना घडत राहतात आहेत, पण मा पुढे येऊन आपली तक्रार मांडणं आणि न्याय मागणं यासाठी देखील आता जबाबदारीने महिला समोर येतात. पण महिलांवरचे अत्याचार कमी करण्यासाठी बीट मार्शल, दामिनी पथक, भरोसा सेल यांच्याबरोबर चांगल्या पद्धतीची यंत्रणा उभी केली जाते. त्यांच्यासाठीचे टोल फ्री क्रमांक मोठ्या प्रमाणात स्थापन केले जातात आणि म्हणून मला असं वाटतं अत्याचार कमी व्हावे त्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोतच, पण त्याचबरोबर महिलांनी देखील या अत्याचारांना सामोरं न जाता त्यांची बाजू मांडत खऱ्या अर्थानं न्याय मागावेत, कारण की न्याय यंत्रणा फार मोठ्या प्रमाणात त्यांच्यासाठी उभी केली. राजकारणाच्या कालावधीमध्ये निवडणूक आले की हे सगळे दावे प्रतिदावे सुरू होतात, आरोप प्रत्यारोप सुरू होतात. या सगळ्यांमध्ये मी निश्चितपणाने कोणीही राजकीय व्यक्ती असेल, व्यासपीठावरती असेल, पण आवर्जून सांगायचं आहे की यामध्ये कोणाच्या भावना दुखवतील अशा पद्धतीची वक्तव्य करू नये, कारण की सत्ता येते जाते, निवडणुका येतात जातात, पण प्रत्येकाने प्रत्येक व्यक्तीचा सन्मान हा राखला गेला पाहिजे. मला असं वाटतं आपल्याकडून मिळालेल्या माहितीनुसार संपूर्ण कुटुंब उतरले, अजून घरात कोणी राहिलं असेल तर त्यांनाही त्यांनी निवडणूक प्रक्रियेमध्ये उतरावं. पण खऱ्या अर्थानं पंधरा वर्ष लोकांमध्ये खासदार म्हणून काम केल्यानंतर, खासदार म्हणून एका भागाचं प्रतिनिधित्व करत असताना एक स्वतःची ओ वेगळी ओळख निर्माण करणं गरजेचं होतं की तिथं जर तुम्ही म्हणताय की तुम त्यांना संसद रत्न पुरस्कार मिळाला आहे, त्याची इतक्या मोठ्या प्रमाणात जाहिरात केली आहे, तर घरातल्या इतर लोकांची आणि आपल्या वडिलांची एवढी मदत घेऊन प्रचार करायची गरज भासली नसती. लोकांची कामं झाली असती तर लोकांनी तुम्हाला डोक्यावर घेतलं असतं आणि इतक्या प्रचार यंत्रणेमध्ये घरातल्या सगळ्यांना सहभागी करण्याऐवजी लोकांनीच तुम्हाला मदत दिली. महाराणी सईबाईच्या स्मारकासाठीचा निधी हा वित्तमंत्री म्हणून आदरणीय दादांनी दिला, त्याच्या बैठका दादांनी घेतला. यासाठीचं मागणी पत्र हे विधान परिषदेचे सभापती आदरणीय रामराजे निंबाळकर साहेब यांचं होतं. संबंधित जिल्हाधिकाऱ्यांना सूचना देत समाधीस्थळाची पाहणी करून त्याचा सर्वंकष आराखडा सादर करायच्या सूचना या रामराजे निंबाळकर साहेबांच्या होत्या.
पण हे काम सुद्धा आपल्या स्वतःच्या कार्य अहवालामध्ये मांडलेलं आहे. श्री क्षेत्र जेजुरी ठिकाणच्या विकास कामांसाठी दिलेला निधी हा महायुती सरकारने मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये तिथलं देवस्थानचं भूमिपूजन ते सुद्धा आपल्या कामावर मांडलेले आहे. याचाच अर्थ महायुती सरकारने चांगल्या पद्धतीची कामं केलेत. इतरांची कामं आपल्या नावावर खपवावी लागतील म्हणून धनशक्ती कदाचित त्यांना जास्त वापरावी लागली असं मला वाटतं.
पुणे लोकसभेच्या बाबतीत काय नक्की?
पुणे लोकसभेच्या बाबतीत आपण सर्वांनी काल मुरली अण्णा मोहोळांचा उमेदवारी अर्ज दाखल करतानाची जी गर्दी पाहिली त्यावरून लक्षात येते पुणेकर फार चोखंदळ आहेत, सहसा कोणाला डोक्यावर घेत नाहीत. पण मुरली अण्णांनी कोरोना कालावधीमध्ये जे काही काम केलं त्या कामाचे उत्तरदायी म्हणून खऱ्या अर्थाने इतक्या उन्हामध्ये सुद्धा पुणेकर रस्त्यावर उतरलेला होता आणि पुण्याची निवडणूक ही पुणेकरांनी आता हातात घेतली आहे. त्याच्यामुळे फॉर्म भरणं ही औपचारिकता मुरली अण्णा मोहोळांनी केली. चार जूनचा निकाल पुणेकरांनी कालच दाखवून दिला.